जय शिवराय. मी रमाकांत नाईक, शिवप्रेमी sindhudurg संघटना. युनेस्कोमध्ये आपल्या भारतातील, महाराष्ट्रातील जे स्वाभिमान आणि जो अभिमान आहे आपला सगळ्यांचा, महाराष्ट्राचे असे गड किल्ले, ते आज बारा गड किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये गेले आहेत. त्याच्यातील sindhudurg जिल्ह्यातील विजयदुर्ग आणि हा sindhudurg हे दोन आपले जे आहेत जिल्ह्यातील स्वाभिमान, त्यांची पण नामांकन हे युनेस्कोच्या यादीमध्ये झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने जिल्हा प्रशासन, स्थानिक प्रशासन तसेच गिर्यारोहक sindhudurg संघटना तसेच आपले पुरातन खाते यांनी यांच्यामार्फत जे आवाहन करण्यात आले होते स्वच्छता मोहिमेसाठी मालवण के आपला जो किल्ला आहे आणि त्या माल आव्हानाला स समस्त सिंधुदुर्गातील शिवप्रेमींनी जो भर भरघोसून जो प्रतिसाद देऊन आज एवढी मोठी पूर्णपणे शिवप्रेमींची संघटना एकत्र येऊन जो आज हा अठ्ठेचाळीस एकरमध्ये जो मालवण किल्ला आपला जो आहे आज त्याची स्वच्छता मोहीम हाती घेतली आणि ते करताना बऱ्याच काही गोष्टी अशा आढळल्या. याच्या अगोदर पण मोठी एक दोन हजार एकोणीसमध्ये पण शिवप्रेमी sindhudurg संघटनातर्फे मोहीम घेतली होती प्लास्टिकमुक्त मालवण किल्ला म्हणून. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे गड किल्ल्यावरती जे येणारे पर्यटक आहेत त्यांना मी कळकळीची विनंती करतो की कृपया करून हे गड किल्ले हे हे आज आपण जे हिंदू म्हणून आहोत हे सर्व जे मावळ्यांनी रक्त सांडलं त्याचं हे सगळं प्रतीक आहे आणि तुम्ही कृपया करून आपल्या गड किल्ले आल्यावरती त्याचं अभिमान बाळगा, स्वाभिमान बाळगा आणि ह्या ज्या प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे जे तुम्ही इतर इतर कुठेही फेकता तो कृपया करून कचरा करू नका आणि जेणेकरून हे प्लास्टिक हा जा जगातील सर्वात मोठा हा इश्यू आहे. भविष्यात खूप मोठा याला तोंडा प्रश्न म्हणजे जागतिक याला मोठं या प्लास्टिकला तोंड द्यावं लागणार आहे. अशी या प्लास्टिकचा तुम्ही कचरा इकडे तिकडे टाकू नका आणि जिकडे कुठे हे गडकिल्ले संवर्धन ज्या आपले शिवप्रेमी sindhudurg संघटना करत असतात त्यांना तुम्ही जाऊन तिकडे त्यांचा मदत करा आर्थिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या, की जेणेकरून आपले हे जे गड किल्ले आहेत ते स्वाभिमानाने परत असे एकदा उभे राहतील उत्तमपणे आणि याच्यातून प्रेरणा घेऊन आणि अनेक असे लहान शिवप्रेमी आज या शिवप्रेमी आजच्या मोहिमेत बरेच लहान शिवप्रेमी शिवकन्या पण आज उपस्थित राहून या मोहिमेमध्ये भाग घेतला आणि त्याच्यामुळे ही चांगली पिढी घडेल अशी मी एक आवाहन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि याच आपल्या जे मालवण किल्ला आहे त्याचं नामांकन झाल्या निमित्ताने आज ही स्वाक्षरी जी मोहीम इकडे आखली आहे की त्याचे साक्षीदार म्हणून तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी त्याला प्रतिसाद पण मिळाला आहे आणि त्याच्यामुळे मी परत एकदा खूप स्वतःला मी नश नशिबान समजतो की आज या किल्ल्यावरती आज आम्ही या मोहिमेत सहभाग झालो आणि प्रशासनाला पण मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.